देशाचे सर्वोच्च असणारं पद सरन्यायाधीश पद, या पदाला कलंकित करण्याचं काम सनातनवाद्यांनी केलेलं आहे आणि त्याचा निषेध म्हणून आपण आज या ठिकाणी त्यांचा जोडोमार आंदोलन आणि त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे. परवा दिवशी या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर राकेश किशोर नावाचा सनातन वृत्तीचा माणूस त्याने बूट फेकण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामुळं सरन्यायाधीशाचा अपमान झालेला आहे आणि ते सरन्यायाधीशाचा अपमान झाल्यामुळं ह्या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध करतोय. त्याचा निषेध करत असताना या ठिकाणी मग आपल्याला माझी विनंती आहे, तो भूषण गवई साहेब ही केवळ दलित आहेत किंवा बौद्ध आहेत ह्या अनुषंगानं त्यांच्यावर हा हल्ला झालेला आहे. आजपर्यंत 52 सरन्यायाधीश झाले, असे कुठलंही कृत्य घडले नाही, परंतु ह्या दलित असल्यामुळं किंवा बौद्ध असल्यामुळं हा भूषण गवई साहेबावर झालेला हल्ला आहे. हा हल्ला म्हणजे देशावरचा हल्ला आहे, हा हल्ला वैयक्तिक हल्ला नाही, हा देशाचा अवमान करणारा हल्ला आहे. त्यामुळं माझी विनंती आहे आपल्याला ह्या केंद्र सरकारला की आपण तातडीनं त्या राकेश किशोरवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, अट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करावा आणि त्याच्यावर तातडीनं कारवाई करावी. भूषण गवई असा माणूस आहे की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं चालणारा माणूस आहे. तो विचारानं चालणारा असल्यामुळं इतक्या धाडसानं आणि इतक्या नेतृत्वाखाली त्यांनी सांगितलं, हे अशी मी रोज माणसं बघतो येतोय, त्याचं काय टेन्शन घेऊ नका, तुमचं तुमचं काम चालू करा. तर त्यांचा मोठेपणा झाला, त्याला त्यांनी माफ केलं. परंतु या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, या देशाचे गृहमंत्री अमितभाई शाह, ह्या संपूर्ण देशातल्या राज्यातले सगळे मुख्यमंत्री आणि या विशेषतः करून महाराष्ट्रातले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी तातडीनं त्याचा जाहीर निषेध करायला पाहिजे होता. तसा निषेध केला त्याने, पण फार लेट निषेध केला. त्याच्यामुळं शंकेला आणि वाव येते. तुम्ही तातडीनं त्याचा निषेध करायला पाहिजे होता आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करायला पाहिजे होती. तो एका वृत्तवाहिनीला, केंद्रीय ANI असे वृत्तवाहिनी आहे, त्या वाहिनीला ही घटना घडल्यानंतर जसं काय त्याला पुरस्कार मिळालाय, त्याला काय भारतरत्न मिळालंय, अशा पद्धतीनं वागून तो मुलाखत देऊ शकतो. मुलाखतमध्ये तो सांगतोय की मी काय चुकीचं केलेलं नाही, मी केलं त्याचा मला सार्थ अभिमान आहे आणि मला.